सर्वांना नमस्कार. lockdown एक प्रेमकथा अमर मानसी या नवीन स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. अमर, तू कधी तुझ्या घरच्यांना सांगणार आहेस आपल्याबद्दल? हो, सांगणार आहे, पण आधी दादाचं लग्न होऊ दे, मग मी लगेचच आईबाबांशी बोलणार आपल्याबद्दल. पण अमर, किती वाट बघायची अजून मी? माझ्या घरचेसुद्धा माझ्या मागे लागले आहेत लग्नासाठी, पण मी त्यांना कसंबसं रोखून धरलं आहे. आणखी जास्त नाही मी त्यांना थांबवू शकत. ते माझ्यासाठी स्थळं बघत आहेत. तू लवकरात लवकर तुझ्या घरच्यांना सांग आणि माझा हात मागायला माझ्या घरी ये. तो म्हणाला, नक्की. आलिशा, मला फक्त आणखीन थोडा वेळ दे प्लीज. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय. ती म्हणाली, आणि माझं काय? मी सुद्धा नाही राहू शकत तुझ्याशिवाय. मला तर कधी एकदा आपलं लग्न होईल असं झालं आहे. मला बाकी काही नको, फक्त तू हवास अमर. असं म्हणून तिचे डोळे भरून आले आणि त्यानं तिला मिठीत घेतली आणि समजावू लागला. अमर आणि आलिशाचं एकमेकांवर प्रेम होतं. ते दोघंही एकमेकांच्या कुशीत पडून बेडवर लोळत होते. एकाच कंपनीत काम करत होते. इंजिनियर होते दोघेही. एकमेकांना खूप वर्षापासून पसंत करत होते. एकाच कॉलेजमधून त्यांनी इंजिनिअरिंग पूर्ण केलं होतं. तिचा स्वभाव खूप चांगला होता. ती दिसायला जितकी सुंदर होती त्याहून सुंदर तिचं मन होतं आणि त्यांचं नातं आता खूप पुढेही गेलं होतं. पुण्यासारख्या शहरात ते राहत होते. तिथेच अमरची फॅमिलीसुद्धा राहत होती. पुण्यातल्याच एका कंपनीत ते दोघेही जॉब करत होते. आलिशा कोल्हापूरची होती. ती लेडीज हॉस्टेलवर राहत होती. दोघेही एकमेकांना बाहेर भेटायचे, हॉटेलमध्ये किंवा कॅफेमध्ये. एकमेकांशी लग्न करण्याची वचनं त्या दोघांनी एकमेकांना दिली होती. काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण एक प्रॉब्लेम होता. अमरची आई. तिला इंटरकास्ट मुलगी म्हणून सून म्हणून चालणार नव्हती आणि आलिशा इंटरकास्ट होती. आत्ताच्या जमान्यात हा सगळा विचार कोणी करत नाही, पण अमरची आई राजलक्ष्मी फार कडक शिस्तीची, सं संस्कृती जपणारी आणि इतरांनाही कटाक्षाने जपायला लावणारी होती. मुलांनी लव्ह मॅरेज केलं तरी चालेल, पण मुलगी कास्टमधलीच हवी ही तिची अट होती. अमर घाबरत होता आईशी बोलायला, पण त्याचं आलिशावर सुद्धा खूप प्रेम होतं. अमर सरदेशमुख उंच, गोरा, हँडसम, रुबाबदार, जणू मदनाचा पुतळा नव्हे, मदनाचा दुसरा अवतारच होता तो. त्याच्या घरी आई राजलक्ष्मी, वडील विकास सरदेशमुख आणि मोठा भाऊ सागर. त्याची एक बहीण होती, तिचं नाव अनघा. ती तिच्या नवऱ्यासोबत दिल्लीत राहत होती. तिचा नवरा क्लास वन ऑफिसर होता. असं हे कुटुंब होतं त्यांचं. सागर घरचा बिझनेस वडिलांसोबत सांभाळत होता, आज्ञाधारक होता. अमर मात्र स्वच्छंदी वृत्तीचा, ठामपणे आपलं मत मांडणारा होता. वडिलांचा बिझनेस मी करणार नाही, माझा मी आधी नोकरी करणार आणि मग स्वतःचा बिझनेस स्टार्ट करणार, असं त्याचं मत. राजलक्ष्मी आणि विकासने सुद्धा त्याच्या या निर्णयाचं स्वागत केलं. आज तिनं त्यांनी मुलांना मोकळीक दिली होती करिअर निवडायची आणि अमर सुद्धा आज्ञाधारक होता.
त्याच्यासाठी उपवास केला होता कसला तरी आणि तो तिला त्याच्या हातून सुटावासं वाटत होतं.
त्याचं प्रेम होतं आलिशावर, तिचंही होतं त्याच्यावर जीवापाड प्रेम.
म्हणून ते दोघे आज कॅफेमध्ये भेटले होते आणि त्यानं तिचा.
उपवास त्याच्या हाताने सोडला होता.
राजलक्ष्मी सागरसाठी एका चांगल्या मुलीच्या शोधात होती. मुलगी जातीतील असावी हा तिचा आग्रह होता. तिने सागरला विचारलं होतं की तुझं कुणावर प्रेम आहे का? तसं असेल तर सांग. पण तिची अट कायम होती. पण सागर फार साधा मुलगा होता, लाजाळू आणि मितभाषी होता. तो म्हणाला, आई, जी मुलगी तू निवडशील तिच्याशी मी लग्न करेन. आणि आज मंदिरातून येताना तिला एक मुलगी दिसली. सुंदर नाकी डोळी निटस सालस. तिच्या चेहऱ्यावरून ती किती निरागस आहे हे कळत होतं, पण ती तितकीच करारी बाणा असणारी सुद्धा होती. आणि राजलक्ष्मीला ती मोठी सून म्हणून पसंत पडली. मानसीचे वडील प्रोफेसर होते, त्यामुळे उत्तम संस्कार झाले होते तिच्यावर. बघण्याचा कार्यक्रम झाला. हिरवी साडी घातलेली मानसी सागरला सुद्धा बघता क्षणी आवडली आणि त्याच्या मनात घर केलं तिनं. आणि तिलाही तो आवडला. दोघांची पसंती तिथंच झाली आणि दोघांचा होकार आला. एकमेकास पेढा भरवला, दोघांचे फोटो काढले. अगदी लक्ष्मीनारायणासारखा जोडा शोभत होता. सरदेशमुख घराणं नक्कीच मोठं होतं. मानसीचं भाग्य उजळलं होतं. राजलक्ष्मी तिच्या बाबांना म्हणाली, सून नाही, मुलगी आहे ती माझी. तुम्ही अजिबात काळजी करू नका. सागरने ही न्यूज अमरला फोन करून सांगितली. दोघा भावांमध्ये खूप प्रेम होतं. एकही गोष्ट ते शेअर केल्याशिवाय राहत नव्हते. सागर नावाप्रमाणे शांत होता, तर अमर उतावीळ स्वभावाचा, नटखट पण समंजस होता. सागर कोणाचंही मन दुखवत नव्हता. अमर मात्र न पटणाऱ्या गोष्टी पटकन बोलून टाकायचा. मग समोरच्याचं काय होईल ते होईल याचा तो विचार करत नव्हता. जेव्हा सागरने अमरला ही गोष्ट सांगितली की त्याचं आणि मानसीचं लग्न जमलं आहे, तेव्हा अमरने आलिशाला ही गुड न्यूज सांगितली आणि म्हणाला, दादाचं चार दिवसात लग्न आहे, त्यानंतर मी आईशी लगेच बोलतो आपल्याबद्दल. आणि ती म्हणाली, पण अमर, आई मला स्वीकारतील का रे? का नाही स्वीकारणार? आपलं प्रेम तिला भाग पाडेल आपला स्वीकार करायला. आणि जर तिने होकार नाही दिला तरीही मी तुझ्याशी लग्न करणार म्हणजे करणार. तुझा माझ्यावर विश्वास आहे ना आलिशा? आलिशा म्हणाली, तुझ्यावर विश्वास आहे म्हणूनच तर मी तुला सर्वस्व अर्पण केलं अमर. आता माझं जे काही आहे ते सगळं तुझं आहे, पण तरीही मला भीती वाटते. तो म्हणाला, आलिशा don't वरी, अगं ही आपल्या प्रेमाची परीक्षा आहे असं समज. आणि जरी आईने होकार नाही ना दिला, आपलं लग्न करायचंच आहे आपण. मग जेव्हा आपण तिला एक गोड गोंडस नातवंड देऊ ना, तेव्हा बघ ती कशी पटकन आपला स्वीकार करेल. आणि आलिशा गालात हसली. तो म्हणाला, आणि तू नको घाबरू, ती दिसते तितकी कडक स्वभावाची नाही. लग्नाची तयारी आता फार धूमधडाक्यात चालली होती. आज हळद होती. अमर करवला होता. त्यानं मानसीचा फोटो सागरच्या मोबाईलमध्ये पाहिला. तो सागरची खूप थट्टा करत होता. दादा, वहिनी खरंच छान आहे बरं का. आता तुझं एकदा झालं की मी सुद्धा तुझ्यासाठी एक वहिनी आणणार आहे.
सागर म्हणाला, खरं की काय? तू पाहून ठेवली होती का?
हो मग, मी काय तुझ्यासारखा आईला त्रास नाही देणार. माझी सगळी तयारी झालेली आहे. सागर म्हणाला, मग बोलाव तिला, एकाच मांडवात बार उडवून देऊ. अमर म्हणाला, ए नाही, थोडा प्रॉब्लेम आहे.
काय झालं? अरे आलिशा इंटरकास्ट आहे आणि मला आईची समजूत घालायला वेळ लागेल, पण आमचं प्रेम पाहून आई नक्कीच होकार देईल, मला खात्री आहे. आलिशा खूप छान आहे रे दादा. आणि सागर म्हणाला, काळजी नको करू, आता केलंय ना तू प्रेम, मग होऊन जाऊ दे आणि मी सुद्धा आईला समजून सांगेन, don't worry. आज अमरनं त्याचं मन मोकळं केलं होतं सागरजवळ आणि सागर त्याला दिलासा देत म्हणाला, आई नक्कीच समजून घेईल, काळाप्रमाणे तिलाही बदलावं लागेलच. आणि आता आज हळद होती. सागरची उष्टी हळद घेऊन अमर मानसीच्या घरी आला. त्याचं स्वागत केलं. मानसी तो तिचा छोटा धीर आहे म्हणून त्याचं मनापासून स्वागत करत त्याच्या मानपानात कसर पडू देत नव्हती. जास्त ओळख नव्हती दोघांची. सागर आणि तिचा बघण्याचा कार्यक्रम झाला तेव्हा अमर चंदीगडला गेला होता कामासाठी. तो कायम असाच बाहेर असायचा, महिना महिनाभर. मग त्यानं पुन्हा येऊन मानसीला विचारलं, होणारी वहिनी दादासाठी काही निरोप आहे का? आणि मानसी खूप लाजली. अमर हसऱ्या स्वभावाचा होता. मानसी आणि तो नक्कीच चांगले मित्र होणार होते. ती म्हणाली, काही नाही. अमर म्हणाला, बास इतकंच? ती म्हणाली, हो. मग अमर घरी आला आणि सागरला म्हणाला, दादा वहिनी खूप छान आहे, अगदी तुला शोभेल अशी. सागर म्हणाला, तुला आवडली ना, मग झालं तर. अमर चेष्टा करत म्हणाला, अरे मला काय विचारतोस, ती तुझी होणारी बायको आहे, माझी नाही. सागर म्हणाला, हो माहीत आहे, पण घर कुटुंब एकत्र राहायचं असेल तर माझ्या बायकोचा स्वभाव सर्वांना आवडायला हवा की नाही? आणि अमर म्हणाला, मग तसं म्हणत असशील तर मला सुद्धा ती पसंत आहे. बहुतेक माझ्याच वयाची असेल ती. कॉलेज संपून दोन वर्ष झालीत तिला आणि मलाही. आणि तिची आणि माझी गट्टी जमली सुद्धा. आता एकदा ती या घरात येऊ दे, मग बघ आपलं घर किती आनंदून जाईल. आणि दादा तिने तुझ्यासाठी निरोप दिलेला आहे. सागर उतावीळ होऊन म्हणाला, खरंच की काय? काय म्हणाली? काय निरोप आहे? आणि अमर हसून म्हणाला, काही नाही, आणि फक्त एवढंच. सागर म्हणाला, असा कुठे निरोप असतो का? अमर म्हणाला, हो, मी तिला विचारलं आणि ती हेच बोलली फक्त. आणि दोघेही खूप खूप वेळ हसत होते. आणि आता फायनली आज लग्न होतं. पाहुण्यांनी हॉल खचाखच भरलेला होता. सगळ्यांची धावपळ सुरू होती. लग्नाच्या आधीचे विधी सुरू होते. मानसी खूप सुंदर दिसत होती. अमर सागर आणि मानसीच्या मधला कबूतर होता. सारखा इकडून तिकडे आणि तिकडून इकडे करत होता. तो मानसीला सागरच्या सांगण्यावरून काही हवं नको ते बघत होता. त्याचा खेळकर धडपड्या स्वभाव पाहूनच मानसीच्या मैत्रिणी म्हणाल्या, मानसी तुझा धीर फारच उत्साही आहे बरं का, फार काळजी घेतोय आत्ताच वहिनीची. आणि तो म्हणाला, मग लाडकी वहिनी आहे ती माझी, एकुलती एक, आणि मीही तिचा एकुलता एक धीर आहे. त्यामुळे वहिनी घरात रुळेपर्यंत मीच काळजी घेणार ना.
अमरचे आई-बाबा पाहुण्यांचं स्वागत करत होते.
सगळ्यांना काही हवं नको ते पाहत होते. आणि आता सगळे विधी झाले. मानसी नव्या नवरीच्या लग्नाची साडी घालून खूप नटून थटून बसली होती. तिच्या डोळ्यात सागर सोबत रंगवलेली सुखी संसाराची स्वप्न होती. अमर सागरची तयारी करून देत होता आणि म्हणाला, दादा वहिनीला बघायचंय का, कशी दिसते? सागर म्हणाला, वेड लागले का तुला? अरे मी कसं जाऊ तिच्या रूममध्ये? अमर म्हणाला, तुला तिकडे कोण जा म्हणतंय, मग मी कशाला आहे?
मी आहे ना, तू फक्त सांग तिला बघायची इच्छा आहे का? सागर म्हणाला, नको, आता थोड्याच वेळात दिसेलच की मला बोहल्यावर. आणि कोणी पाहिलं तर काय म्हणतील? आणि अमर म्हणाला, तू पण ना किती बोरिंग आहेस रे. लग्नाच्या आधीच बायकोला बघण्यात खूप मज्जा असते. एक तर तुझं अरेंज मॅरेज आहे, थोड्या वेळात ती तुझी बायको होईल, मग लग्नाआधीचा रोमॅन्स कधी करशील? आणि सागरने अमरचा कान पिळला, म्हणाला, बदमाश, खूपच आगाऊपणा चाललाय हा तुझा. अमर हसून म्हणाला, आलोच मी. आणि अमर मानसीच्या रूममध्ये गेला आणि पाठीमागे सागर अमरच्या खोडकरपणावर खूप हसत होता आणि हसत असतानाच त्याच्या छातीत जोरात कळ आली. आणि इकडे काहीच संकोच न बाळगता अमर हसून म्हणाला, वहिनी, दादाने एक फोटो मागितलाय तुझा, आता देशील का? मानसीनं लाजून खाली मान घातली आणि अमरने तसाच तिचा एक फोटो काढला आणि खुश होऊन सागरच्या रूममध्ये गेला. आणि त्यानं समोर पाहिलं तशी त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. सागर जमिनीवर निपचित पडला होता. दादा, ए दादा. अमरने खूप घाबरून त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो उठला नाही. त्यानं आईबाबांना हाक मारली, तेही घाबरले. डॉक्टर आले आणि म्हणाले, he is no more, यांना अटॅक आला आहे. आणि सरदेशमुख फॅमिली दुःखात लोटली होती. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं होतं. मानसीला यातलं अजून काही माहीत नव्हतं. तिच्या मैत्रिणी तिला चिडवत होत्या. ती लाजत होती, हसत होती. आता कोणीतरी थोड्याच वेळात सागरमय होणार आहे बरं का. ए, हनीमूनला कुठे जाणार? काही विचारलं की नाही तुझ्या सागरने? तो काही बोलतो की नाही ग तुझ्याशी? का ते पण विचारायला तो त्या कबूतरलाच म्हणजे तुझ्या धीरालाच पाठवणार आहे की काय? असं म्हणून त्या मानसीला फार सतावत होत्या. आणि ती म्हणाली, गप्प बसा गं, अगं कबूतर काय म्हणताय त्यांना? बरं बाई, मग काय म्हणायचं तूच सांग. आत्तापासूनच राग यायला लागला वाटतं तुला सासरच्या माणसांना बोललं तर. आणि काही वेळात बघता बघता ही बातमी सर्वत्र पोहोचली. मानसीच्या आईबाबांना तर प्रचंड धक्का बसला आणि त्याहून जास्त मोठा धक्का राजलक्ष्मीला बसला होता. लग्नघराची कळा पूर्ण बदलून गेली होती. किती हौसेनं तिनं सागरसाठी मानसीची निवड केली होती, पण आता काय सांगायचं तिला? तिचं दुःख तर खूप मोठं होतं. कोण कोणाला समजावणार? अमर सागरच्या छातीला कवटाळून रडत होता. भावाभावांमध्ये प्रचंड प्रेम होतं. सागरची शेवटी भेट अमरसोबतच झाली होती आणि अमरला त्या दोघांमधलं संभाषण सारखं सारखं आठवायचं आणि तो खूप रडायचा. अनघासुद्धा रडत होती. आणि इतक्यात ही बातमी मानसीला तिच्या मैत्रिणींना सांगितली आणि ती कोलमडून गेली. चक्कर येऊन पडली. तिच्या मैत्रिणींनी तिला सावरली. ती तशीच सागरच्या खोलीत थरथरत्या पावलांनी गेली. सगळे पाहुणे गप्प होते, पण काही जण उगीचच मुलीच्या पायगुणाची चर्चा करत होते. हे सगळं ऐकून तर मानसी, तिचे आई वडील, राजलक्ष्मी आणि सरदेशमुख फॅमिलीला वाईट वाटत होतं. मुलगी पांढऱ्या पायाची आहे, लग्नाच्या आधीच नवऱ्याला गिळला.
सतरा जणांची सतरा तोंड. मानसी सागरजवळ बसून रडत होती. आता तिच्या भविष्याचं पुढं काय होणार काय माहीत. कोण करणार अशा मुलीशी लग्न जिचा होणारा नवरा लग्नाच्या पाच मिनिटं आधी देवाघरी गेला. जग कितीही पुढारलेलं असलं तरी अशा खुळचट कल्पना कधीही सोडत नाही. या सगळ्या चर्चा ऐकून राजलक्ष्मीचं काळीज मात्र तुटत होतं. मुलगा तर गेलाच, पण जिला मुलगी मानून अभिमानानं घरी आणणार होते तिचं भविष्य काय? जे झालं ते आता बदलू शकत नव्हती ती. पण आता पुढे काय करायचं याचा विचार तिच्या डोक्यात आला आणि तिनं अमरच्या हाताला पकडलं. त्याला एका दुसऱ्या रूममध्ये घेऊन गेली आणि त्याचा हात तिच्या डोक्यावर ठेवून त्याला म्हणाली, मला वचन दे तू, आता मी जे काही मागेन ते तू मला देशील. अमरला कळत नव्हतं की यावेळी राजलक्ष्मी अशी का बोलत आहे. तोही भावनाविवश झाला होता. डोकं काम करत नव्हतं. भावाच्या जाण्याचं दुःख इतकं मोठं होतं की यावेळी दुसरा कुठलाच विचार मनात येत नव्हता. त्या मातेने एक मुलगा गमावला होता आणि दुसऱ्या मुलाकडून ती काहीतरी मागत होती. अमर म्हणाला, आई, मी तुला वचन देतो, तू काय मागणार आहेस बोल, मी तुला नकार नाही देणार. आणि ती म्हणाली, तू मानसीसोबत लग्न करायचं. आणि हे ऐकून अमर तर फार शॉक झाला. त्याच्या स्वप्नात सुद्धा त्यानं असा विचार केला नव्हता की आई असं काहीतरी मागेल. आई, हे कसं शक्य आहे, ती माझी वहिनी, असं अमर म्हणणार इतक्यात राजलक्ष्मी म्हणाली, अमर, ती तुझी वहिनी होणार होती, पण दुर्दैवाने झाली नाही. आता ती तुझी बायको होईल. आई, हे शक्य नाही. अमर, तू मला वचन दिलं आहेस आणि जर तू तुझ तुझं वचन नाही पाळलंस तर माझं मेलेलं तोंड बघशील. तुला असं वाटतं का आजच्या दिवशी आपल्या घरात दोन दोन प्रेतयात्रा निघाव्यात? आणि हे ऐकून अमर तर फार कोलमडून गेला. त्याच्यात आता इतकी हिंमत नव्हती की आलिशाबद्दल आईशी बोलावं, आणि बोलूनही काही फायदा झाला असता की नसता काय माहीत, कारण राज राजलक्ष्मीचा निर्णय आता ठरला होता. अमर नकारच देत होता. आई, तू दुसरं काहीही माग हवं तर माझा जीव माग, पण मी हे करणार नाही. राजलक्ष्मी म्हणाली, तुला त्या मुलीची अवस्था कळते ना अमर? अरे, तिचं भविष्य अंधारात आहे. ती खूप चांगली आहे. जे झालं यात तिचा काहीच दोष नाही. तिच्यासारखी मुलगी बायको म्हणून मिळायला भाग्य लागतं. तिच्यामध्ये काहीच कमी नाही अमर. आपण तिला असं वाऱ्यावर सोडू शकत नाही. अमरला आईला काय आणि कसं समजवावं हे कळत नव्हतं आणि तो शेवटी म्हणालाच, आई, माझं एका दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे. आम्ही एकमेकांना लग्नाचं वचन दिलं आहे. आता हे ऐकून राजलक्ष्मीला काही धक्का वगैरे बसला नाही, पण ती म्हणाली, पण तू तुझ्या आईला सुद्धा वचन दिलंस, त्या वचनाचं काय? आता अमर कात्रीत सापडला होता.
आणि आई कडक आवाजात म्हणाली, अमर, मानसीच्या बाबाला मी सरदेशमुख घराण्याची सून करून घेण्याचं वचन दिलं होतं आणि सरदेशमुख घराण्याचा आता एकुलता एक वारस आहेस तू.
आलिशाबद्दल सांगूनही काही फायदा झालाच नव्हता. तो म्हणाला, हे बघ आई, आपण मानसीसाठी दुसरं एखादं चांगलं स्थळ बघूया. तो म्हणाला, आई, या लग्नाने कोणीच सुखी नाही होणार. ते मला काही माहीत नाही, पण जर तू हे लग्न नाही केलंस तर मानसीला मात्र आयुष्यभर यातना सहन कराव्या लागतील आणि मला ती सून म्हणून माझ्या घरी हवी आहे आणि माझा शब्द खरा करणं आता तुझ्या हातात आहे. आणि ती फार धारदार आवाजात त्याला म्हणाली, पुढच्या पाच मिनिटात तू मला बोहल्यावर हवा आहेस, नाहीतर माझं मेलेलं तोंड बघशील. आणि राजलक्ष्मी बाहेर येते. मानसीला कुशीत घेऊन पुन्हा म्हणाली, तूच माझी सून होशील, रडू नको. आणि हे ऐकून मानसीला सुद्धा प्रचंड धक्का बसला. राजलक्ष्मीनं तिच्या हाताला पकडलं आणि बोहल्यावर नेऊन उभी केली. मानसी मात्र काहीच न कळून तिच्या मागे फक्त चालत होती. आता राजलक्ष्मी अमरची वाट पाहत होती. त्याची तर अवस्था फार बिकट झाली होती. मेंदू बधीर झाला होता. एकीकडे भावाचं प्रेत, दुसरीकडे आलिशा आणि आता आईचं असं बोलणं. आणि पुढच्या पाच मिनिटात अमरसुद्धा बोहल्यावर येऊन उभा राहिला, खाली मान घालून. थोड्याच वेळात जी त्याची वहिनी होणार होती ती बायको झाली. सगळीच नाती आता बदलून गेली होती. मानसी अमरकडे बघत नव्हती आणि अमरसुद्धा तिच्याकडे बघत नव्हता. तिच्या डोळ्यात फक्त सागर दिसत होता आणि त्याच्या डोळ्यात सागर आणि आलिशा. ब्राह्मणाने दोन तीन वेळा सांगितलं की हार घाला, तरीही दोघांचं लक्ष नव्हतं. राजलक्ष्मीने पुढे होऊन दोघांनाही भानावर आणलं आणि दोघांनीही तसंच एकमेकांकडे न बघता हार घातले. अनघानं दोघांची गाठ बांधली. मंगळसूत्र घालण्याचा विधी झाला. त्यानं तिच्या भांगात तिच्याकडे न पाहताच कुंकू भरलं. जमलेल्या पाहुणे मंडळींच्या चेहऱ्यावर आनंद होण्याऐवजी आश्चर्य आणि दुःख दिसत होतं. कोणीच टाळी वाजवली नाही किंवा या लग्नानं कोणालाही आनंद झाला नाही. सागरचं प्रेत पोस्टमार्टमसाठी पाठवलं होतं. विकास तिकडेच गेला होता. राजलक्ष्मी नव्या नवरीला घेऊन घरी आली. तिने मोलकरणीला उंबऱ्यावर माप ठेवायला सांगितलं आणि अमरने त्याच्या खांद्यावरचा तिच्या पदराला गाठ मारलेला शेला खांद्यावरून फेकून दिला तिच्या अंगावर आणि घरात रूममध्ये निघून गेला. मानसी मात्र तशीच उंबऱ्याच्या बाहेर उभा राहिली, खाली मान घालून.